औसा येथे 8,54,000 रुपयाच्या गुटख्याचा मुद्देमाल जप्त. पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाची औसा येथे कारवाई. याबाबत मिळालेली माहिती अशी की, पोलीस अधीक्षक अमोल तांबे साहेब यांनी अवैध धंद्यावर कारवाई करण्याकरिता पथकाची निर्मिती केली असून मोठ्या प्रमाणात अवैध धंद्यावर कारवाई करण्याचे सूचित केले आहे. त्या अनुषंगाने अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाचे पोलीस उपनिरीक्षक अय्यूब शेख यांच्या मार्गदर्शनात 13 ऑक्टोबर रोजी पथकाला मिळालेल्या माहितीवरून औसा पोलीस ठाणे हद्दीत महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या गुटखा व पान मसाल्याची अवैध विक्री व्यवसाय करणाऱ्या ठिकाणावर छापेमारी करण्यात आली. सदरील छापेमारीत खालील इसम हे महाराष्ट्र शासनाने विक्री, व्यवसाय, सेवन यासाठी प्रतिबंधित केलेल्या वेगवेगळ्या कंपनीच्या गुटखा व पान मसाला बाळगलेले मिळून आले. नंबर 1, मारूफ बाबू तांबोळी, वय वर्ष 25, राहणार समतानगर, औसा. नंबर 2, वसीम मेहताब शेख, वय 24 वर्ष, राहणार खडकपुरा गल्ली, औसा यांना प्रतिबंधित गुटखा व पान मसाल्याचा पुरवठा करणारे मिजाज बाबू तांबोळी, राहणार समतानगर, औसा. नंबर 4, साजिद शेख, राहणार कर्नाटक असे चारही आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे औसा येथे दोन गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यांच्याकडून एकूण 8,54,495 रुपयाचा गुटखा व पान मसाल्याचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यातील आरोपी अनुक्रमांक 1 व 2 यांना अटक करण्यात आली असून आरोपी क्रमांक 3 व 4 हे फरार असून त्यांना लवकरच गुन्ह्यात अटक करण्यात येणार आहे. सदर कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात विशेष पथकाचे पोलीस उपनिरीक्षक आयुब शेख यांच्या नेतृत्वातील पथकामधील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक आयुब शेख, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जाधव, पोलीस अंमलदार युसुफ शेख, रामहरी भोसले, विशाल गुंडरे, घुगे, चामे यांनी ही धाडसी कारवाई केली आहे.